आज मी तुमच्यासोबत कांदा लसूण मसाल्याची रेसिपी शेअर करते. माझ्या सासूबाईंचा गेली 35 वर्ष डंकावर masala कुटण्याचा व्यवसाय आहे, म्हणजेच आमचा डंका आहे. त्यामुळे येथे सातारा, सांगली, कोल्हापूर येथील माणसं डंकावरती masala कुटण्यासाठी येतात. म्हणजे इतक्या लांबून नाही येत, तर ते लोक इथे जवळपासच राहतात म्हणून इथे masala कुटण्यासाठी येतात. तर कोल्हापूरच्या एका काकींकडून ही कांदा लसूण मसाल्याची रेसिपी मी घेतलेली होती आणि एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे, त्यामुळे ती तुमच्यासोबत मी शेअर करते.
तर या मसाल्यासाठी मी पाव पाव किलोच्या प्रमाणात अशा 4 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला 4 प्रकारच्या मिरच्या मिळाल्या नाहीत तर तुम्ही 3 प्रकारच्या मिरच्या सुद्धा घेऊ शकता. व्यवस्थित मिरच्या मी मोडून घेतलेल्या आहेत. तर ही आहे बेडगी मिरची आणि सगळे खडे मसाले मिरची मी व्यवस्थित कडकडीत उन्हामध्ये तापवून घेतलेले आहे. मात्र मिरची जेव्हा आपण वाळवतो तेव्हा जास्त ऊन दाखवायची नाहीत मिरचीला, फक्त 2 ऊन दाखवायची आहेत किंवा एका उन्हातच ही मिरची व्यवस्थित पातळ अशी सुकायला घालायची आहे, त्यामुळे ती चांगली चुरचुरीत होईल आणि जास्त ऊन दाखवलं तर मिरची पांढरी पडते. तर इथे पांढरी मिरची घेतलेली आहे पाव किलो, बेडगी मिरची घेतलेली आहे पाव किलो, काश्मीरी मिरची घेतलेली आहे कलरसाठी पाव किलो आणि सोबतच ही शंकेश्वरी मिरची जी चवीला सुद्धा चांगली असते, masala चवदार होतो, ती सुद्धा पाव किलोच्या प्रमाणात घेतलेली आहे.
पूर्ण टेबल नको आहे, थांबा ना.
मिरच्या व्यवस्थित मोडून घेतलेल्या आहेत मी इथे. आणि मिरच्या मी आधी आणते ना तेव्हा मार्केटमधून आणल्यावर आधी तशाच मोडून घेते आणि त्यानंतर त्या भाजून घेते आणि नंतर मग त्या वाळवते, जेणेकरून जेव्हा आपण मिरच्या भाजतो ना तेव्हा ठसका, त्याचा धूर कमी होतो. ही एक महत्त्वाची टीप आहे माझी. आता या इथे मी सगळे खडे मसाले घेतलेले आहेत. म्हणजे या मसाल्यामध्ये जे लागणारे खडे मसाले आहेत ते सगळे एकत्र घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली भाजताना इकडे तिकडे कुठे घाई होणार नाही. तर यामध्ये मी जावित्री, जायपत्री आणि मायपत्री घेतलेली आहे. तर हे बघा, मायपत्री थोडी फिक्कट कलरची असते आणि ठेंगणी असते आणि ही जायपत्री आहे, तर ती मी 10 ग्रॅम घेतलेली आहे. सोबतच दालचिनी घेतलेली आहे मी इथे 10 ग्रॅम. तर दालचिनी मी 2 प्रकारच्या घेतलेल्या आहेत, ज्या मार्केटमध्ये येतात, मसाल्यावाल्यांकडे असतात 2 प्रकारच्या, तर त्यातले एक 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 असं 10 ग्रॅम घेतलेलं आहे. मसाला वेलची 10 ग्रॅम घेतलेली आहे, हिरवी वेलची 5 ग्रॅम घेतलेली आहे. सोबतच हिंगाचे 2 खडे घेतलेले आहेत, एक जायफळ 10 ग्रॅम हळकुंड सुद्धा घेतलेली आहेत, जायपत्री 10 ग्रॅम, त्रिफळा 10 ग्रॅम, सोबतच नागकेशर 10 ग्रॅम घेतलेली आहे, काळी मिरी 10 ग्रॅम घेतलेली आहे, जिरे 10 ग्रॅम घेतलेले आहे, शहाजिरे आणि जिरे घेतलेले आहे मी 10-10 ग्रॅम, दोन्ही प्रकारातलं जिरं घेतलेलं आहे. सोबतच स्टार फूल घेतलेलं आहे मी 10 ग्रॅम आणि बडीशेप घेतलेली आहे मी इथे 20 ग्रॅम. सोबतच धणे घेतलेले आहेत मी 200 ग्रॅम, सोबतच पांढरे तीळ घेतलेले आहेत मी 200 ग्रॅम, लवंग घेतलेली आहे 10 ग्रॅम आणि जाडी मोहरी असते ती सुद्धा घेतलेली आहे मी 10 ग्रॅम. या इथे तुम्ही खडे मीठ सुद्धा घ्यायचं आहे पाव किलोच्या प्रमाणामध्ये. जो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे पण मी इथे सांगते तुम्हाला. तर इथे मी टोप ठेवलेला आहे गॅसवरती आणि त्यामध्ये साधारण चमचाभर तेल घातलं आणि मिरची चांगली या तेलावरती परतवून घेतलेली आहे, भाजून घेतलेली आहे. तर तेल जास्त घालायचं नाहीये, अगदी अर्धा चमचा घातलं तरी सुद्धा चालणार आहे, पण घालायचं आहे, त्याने मसाल्याला चवही छान येते आणि रंगही छान येतो. तर या सगळ्या मिरच्या मी आता जी आहे घेतलेली मिरची ती सगळी मी अशीच तेलावरती छान भाजून घेते. आता सगळी मिरची भाजून झालेली आहे, तर ती तुम्ही एखाद्या न्यूजपेपरवरती किंवा असं टोपामध्ये एकत्र भाजून ठेवू शकता आणि गार करून घेऊ शकता. आता इथे मी तेजपत्ता सुद्धा घेतलेला आहे 10 ग्रॅम, सोबतच दगडफूल घेतलेला आहे 20 ग्रॅम. आता तेजपत्ता आहे ना, जास्त मोठी पानं असतात ती व्यवस्थित भाजली जात नाहीत म्हणून मी कैचीने कट करून घेतलेले आहे. तर आता या मिरच्या सगळ्या व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत. आता आपण हे खडे मसाले भाजून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी थोडं जास्तीचं तेल घालायचं आहे, साधारण 2 टेबलस्पून मी तेल घालून घेतलं आणि हिंगाचे खडे व्यवस्थित फुलतील असे तळून घ्यायचे आहेत या तेलामध्ये. तेल चांगलं तापलेलं हवं आहे. मध्यम आचेवरती हे हिंगाचे खडे व्यवस्थित फुलतील अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर आता जायफळ सुद्धा व्यवस्थित फोडून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित तळलं जाईल. तर आता जायफळ सुद्धा व्यवस्थित फुलेल अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर लगेचच हळकुंड अशी फोडून घ्यायची आहेत बत्त्याने, जेणेकरून ती सुद्धा व्यवस्थित तळून येतात. आता व्यवस्थित ही हळकुंड सुद्धा या तेलामध्ये परतवून साधारण 5 मिनिटं परतवून घ्यायची आहेत आणि मग काढून घ्यायची आहेत. आता त्यानंतर इथे मी दालचिनी घेतली आहे. दालचिनी व्यवस्थित अशी बत्त्यानेच मी मोडून घेतलेली आहे, जेणेकरून ती छान भाजली जाईल आणि खमंग आपला मसाला सुद्धा होईल. आता मी व्यवस्थित दालचिनी थोडी परतवून घेतली की त्यानंतर मसाला वेलची आणि हिरवी वेलची सुद्धा घालून घेतली. आता परतवून घेतलं. आता हे तेल आहे ना ते पातेल्यामध्ये थोडंसं आपण जास्तीचं घातलं होतं सुरुवातीला, म्हणूनच बाकीचे मसाले सुद्धा घालून घेतले. आता सोबतच जायपत्री मायपत्री सुद्धा घालून घ्यायची आहे. साधारण मिनिट मिनिट परतून झाल्यावर मग बाकीचे मसाले आपण घालायचे आहेत. सगळे एकत्र एकदम मसाले घालायचे नाहीयेत. आता लवंग काळी मिरी सुद्धा घालून घेतली, नागकेशर सुद्धा घालून घेतलं आणि व्यवस्थित असं खमंग भाजून घेतलं. भाजताना या मसाल्यांचा व्यवस्थित असा वास आला पाहिजे, मस्त घमघमाट सुटला पाहिजे घरामध्ये. अशा पद्धतीने कमी आचेवरतीच आपल्याला हे मसाले भाजायचे आहेत.
त्रिफळा सुद्धा घालून घेतलं. आता हे मसाले छान असे भाजून झालेले आहेत. हे बघा, भाजल्यानंतर या मसाल्यांचा थोडासा रंग सुद्धा बदलतो. आता ज्या भांड्यामध्ये आपण हिंग, हिंगाचे खडे आणि जायफळ घेतलेलं होतं ना घालून, ते त्याच्यामध्येच आपण एकत्र हे काढून घ्यायचं आहे. आता सोबतच धणे आणि बडीशेप सुद्धा भाजून घ्यायची आहे. मात्र धणे भाजताना मी इथे तेल वापरलेलं नाहीये. तेलाचा वापर शक्यतो आपण कमीच करायचा आहे, नाहीतर ते मसाला जो आहे ना जास्त ओलसर होतो. सोबतच शहाजिरे सुद्धा भाजून घेतले. शहाजिरे आणि जिरे एकत्रच भाजून घेतलेले आहे. आता इथे मी पांढरे तीळ भाजून घेते. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि हे जे तीळ आहेत ना ते छान तडतडले पाहिजेत अशा पद्धतीने भाजायचे आहेत. त्यासाठीच गॅस लो ठेवायचा आहे शक्यतो आणि गुलाबी कलरवरतीच आपल्याला हे जे तीळ आहेत ना ते भाजून घ्यायचे आहेत. आता मात्र हे तीळ आहेत ना ते आपल्याला वेगळे ठेवायचे आहेत, या खडे मसाल्यांमध्ये वेगळे करायचे नाही, एकत्र करायचे नाहीयेत, का ते पुढे मी सांगते. सोबतच ही जी मोहरी आहे ना ती सुद्धा छान अशी तडतडली पाहिजे अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे आणि मोहरी सुद्धा वेगळी ठेवायची आहे, ही सुद्धा इतर मसाल्यांमध्ये एकत्र करायची नाहीये. तर आता इथे मी दगडफूल सुद्धा भाजून घेतलेला आहे. सोबतच दालचिनीची पानं सुद्धा भाजून घेते. आता तुम्ही इथे कढीपत्त्याची पानं आणि कसुरी मेथी सुद्धा वापरू शकता, 10-10 ग्रॅम. आता इथे आपले खडे मसाले भाजून झालेले आहेत, मिरच्या भाजून झालेल्या आहेत, तीळ आणि मोहरी मी वेगळी ठेवलेली आहे कारण आपण ही मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. जर वेळ असेल तर तुम्हाला हे जे खडे मसाले आहेत ना त्यांना छान उन्हात ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान बारीक होतात. आता इथे एक जुडी कोथिंबीरी घेतलेली आहे. वजनी प्रमाणात सांगायचं तर 200 ग्रॅम कोथिंबीरी आहे. व्यवस्थित मोडून घेतली, धुवून घेतली आणि चाळणीतच निथळून उन्हामध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून याचं जे पाणी आहे ना ते पूर्णपणे निथळून जाईल आणि थोडी उलटी पुलटी केलेली आहे मी, जेणेकरून पाणी कुठेही शिल्लक राहणार नाही. आता ही कोथिंबीरी बघा एकदम ड्राय झालेली आहे. तर इथे मी लसूण घेतलेला आहे सोलून 200 ग्रॅम. 200 ग्रॅमपेक्षा जास्त म्हणजे पाव किलो लसूण सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण माझ्या मते ती जास्त होते. तर अर्धा किलो मी कांदा घेतलेला आहे उभा चिरून. त्याचबरोबर अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. खोबरं घेताना छान काळ्या पातीचं खोबरं घ्यायचं आहे, किसणीवरती खोवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान पटकन बारीकही होतं. जर तुम्ही चिरून घेणार असाल तरी सुद्धा चालेल. तर कांदा बघा इथे मी व्यवस्थित असा जाड म्हणजे ओबडधोबड जाडसर कसाही चिरला तरी चालणार आहे, कारण आपण तो भाजल्यानंतर मिक्सरमध्ये लावणारच आहोत. तर ही तयारी जी आहे ना ती तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवू शकता आणि ज्या दिवशी तुम्हाला कोथिंबीरी मात्र ताजी ताजी मिळेल ना त्याच दिवशी तुम्हाला हा मसाला करायचा आहे. आता तुम्ही बघितलं ना या कोथिंबीरीमध्ये अजिबातच पाणी नाहीये. जर एक्स्ट्राचं पाणी असेल ना तर कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. आता इथे मी भिडाची कढई ठेवलेली आहे, कारण माझ्याकडे लोखंडी कढई नाहीये, तर मी भिडाची कढई ठेवलेली आहे, जेणेकरून भिडाच्या कढईमध्ये आहे ना हा कांदा थोडा काळसर होतो भाजल्यानंतर. साधारण 2 पळीभर मी तेल घातलेलं आहे.
तेल छान कडकडीत तापलं, गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता हा संपूर्ण कांदा घालून घ्यायचा आहे आणि छान असा भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा कांदा तिथपर्यंत भाजायचा आहे जिथपर्यंत याचा एकदम काळपट असा रंग येत नाही, हा एकदम कांदा सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. हा कांदा भाजण्यासाठी साधारण 20 ते 25 मिनिटं लागतात. तर मात्र हा कांदा भाजताना गॅस एकदम फास्ट ठेवायचा नाहीये. सोबतच मी इथे खोबरं सुद्धा भाजते. साईडच्या गॅसवरती पॅनमध्ये हे खोबरं भाजून घेते. आता खोबरं भाजताना मात्र आपल्याला पूर्णपणे लो फ्लेमवरतीच खोबरं भाजायचं आहे. खोबऱ्याचा कलर छान असा गुलाबी ब्राऊन कलर होईपर्यंत हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे खोबरं सुद्धा भाजून झालेलं आहे, मी काढून घेते. आणि खोबरं भाजता भाजताच इथे कांदा सुद्धा भाजून झालेला आहे. हे बघा, दोन्ही कामं एकत्र झालेली आहेत. हा कांदा भाजण्यासाठी मला बरोबर 25 मिनिटं इतका वेळ लागलेला आहे. तर तुम्ही बाकीची तयारी म्हणजे खडे मसाले, मिरच्या आधी भाजून मोडून वगैरे ठेवून प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पॅकबंद करून ठेवू शकता, जेणेकरून ती चुरचुरीत राहील. आणि नंतर ही जी बाकीची तयारी आहे ना ती दुसऱ्या दिवशी करू शकता आणि मग डंकावर कुटायला जाऊ शकता. कांदा छान भाजलेला आहे, गॅस बंद केला. खोबरं सुद्धा छान भाजून झालेलं आहे. आता हे कांदा मी थंड होऊ दिलेला आहे, सोबतच खोबरं सुद्धा थंड होऊ द्यायचं आहे. आणि हे जे ओले मसाले आहेत ना ते आपण ओले जे पदार्थ आहेत ते आपण एकत्र करायचे नाहीयेत. तर इथे मी 200 ग्रॅम आलं सुद्धा घेतलेलं आहे, जे सुरुवातीला तुम्हाला दाखवायला विसरलेले आहे कारण ते सोलायचं राहिलं होतं. आलं मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये थोडं सुकवलेलं आहे आणि मग त्याचं साल काढून ते चिरून घेते. तर 200 ग्रॅम मी आलं घेतलेलं आहे. आणि हा कांदा सुद्धा आता तुम्ही बघाल हा व्यवस्थित थंड झालेला आहे. कोथिंबीर थोडी जाडसर अशी चिरून घेतलेली आहे, जेणेकरून ती मिक्सरमध्ये थोडी चांगली पेस्ट चांगली होईल. आता आलं सुद्धा व्यवस्थित साल काढून घेतलेलं आहे. हे बघा 200 ग्रॅम आलं आहे. आणि हे असं सगळे मसाल्यांमध्ये हे सगळे खोबरं, लसूण, आलं, कोथिंबिरी, कांदा घातला ना तर वाटण लावण्याची गरजच पडत नाही. तर आता मी कांदा, लसूण, कोथिंबिरी, आलं असं एकत्र मिश्रण वाटून घेतलेलं आहे आणि खोबरं, सुकं खोबरं मी सगळ्यात आधी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर जे आपण तीळ आणि मोहरी ठेवलेली होती ना त्याची सुद्धा पेस्ट करून घ्यायची आहे. ते सुद्धा एकत्र करायचे नाहीत कारण ते मसाल्यामध्ये कुटलं जात नाही, ते तेल सोडतात जास्त, त्यामुळे मसाला ओलसर होतो, म्हणूनच ते मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि मसाल्यामध्ये ते बारीक सुद्धा होत नाही. सगळ्यात आधी तर गरम मसाले घातले जातात डंकामध्ये आणि नंतर मिरची घातली जाते. हे सगळं दोन्ही मिक्स झाल्यानंतर ते चाळलं जातं आणि त्यानंतर ओला मसाला जो आपण केलेला आहे तो मिक्स केला जातो आणि अशा प्रकारे हा कांदा मसाला संपूर्ण तयार होतो.
वाटायला तशी थोडीशी खटपट वाटते, पण बाकीची तयारी सांगितल्याप्रमाणे आदल्या दिवशी जर केली आणि ओले मसाले जर दुसऱ्या दिवशी तयार केले ना तर हा मसाला एकाच चुटकीसरशी तयार होतो आणि वर्षभराचं टेन्शन सुद्धा जातं. तर या संपूर्ण प्रमाणामध्ये 2 किलो 800 ग्रॅम इतका हा मसाला झालेला आहे. हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. Bye bye.